ही देवगिरी बंगल्यावरती पार पडते, काय सांगाल? शांतता.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक त्या ठिकाणी पार पडली. 2 वाजता विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक होईल. त्यामध्ये जी औपचारिकता आहे ती त्या ठिकाणी पार पाडली जाईल. आमदार जनतेची भावना या लक्षामध्ये घेता सुनेत्रावहिनी पवार यांची निवड त्या ठिकाणी अपेक्षित आहे. ते झाल्याच्या नंतर विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक जे अधिकृत पत्र आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून, ते देण्यासाठी आम्ही सर्व वरिष्ठ सहकारी माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊ आणि मग त्यानंतर बाकीचं मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतील. एक भाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे नेते आदरणीय अजितदादा आमच्यात नाहीत, हे दुःख आम्ही पचवू शकत नाही. त्यांचा अस्थिकलश संबंध महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात, खेड्यापाड्यामध्ये हा सुद्धा आम्ही नजीकच्या कालावधीमध्ये देणार आहोत. महाराष्ट्र आपला मानून महाराष्ट्राला गतिमान.